जायकवाडी प्रकल्प म्हणजे मराठवाड्याची जीवनरेखा म्हणतात त्याला, पण खरंच तसं आहे की हे एक मोठं आव्हान आहे?
हा प्रश्न महत्वाचा आहे.
आज आपण जरा याच प्रकल्पाबद्दल खोलात जाऊन बोलूया. त्याचा उगम कसा झाला, काय परिणाम झाले, संघर्ष काय आहेत आणि पुढे काय.
बरोबर. हा फक्त एक धरण प्रकल्प नाहीये.
नाहीच. मराठवाड्याच्या आशा, आकांक्षा, विकास या सगळ्याचं प्रतीक आहे कुठेतरी.
अगदी. तर आजच्या चर्चेतून आपण याचे वेगवेगळे पैलू बघू. म्हणजे त्याची इंजिनिअरिंग बाजू, सामाजिक आर्थिक परिणाम काय झाले, पाणी वाटपाचं राजकारण, पर्यावरणावरचा प्रभाव, हे सगळं.
हो, म्हणजे एका बाजूला विकासाचं स्वप्न दिसतं, पण दुसरीकडे तितकीच आव्हानं आणि संघर्ष पण आहेत. ही दुहेरी बाजू समजून घेणं गरजेचं आहे.
नक्कीच.
तर सुरुवात करूया उगमापासून. ही कल्पना मूळची हैदराबाद संस्थानातली, दुष्काळावर मात करण्यासाठी.
हो, आणि मूळ जागा ठरली होती बीड जिल्ह्यातली जयकुची वाडी.
अच्छा, म्हणूनच जायकवाडी हे नाव.
बरोबर. पण नंतर धरणाचं ठिकाण बदललं. ते 100 किलोमीटरवर घेतलं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठणला.
पण असं का झालं? मूळ जागेवरून पैठणला का हलवलं?
आता बघा, शासनाने तर तांत्रिक कारणं दिली. म्हणजे पैठणला उंची जास्त आहे, त्यामुळे कालव्यांना फायदा होईल, जास्त जमीन सिंचनाखाली येईल, जसं गेवराई, माजलगाव वगैरे.
ओके, म्हणजे तांत्रिकदृष्ट्या अधिक सोयीचं होतं असं.
हो, सरकारी बाजू ती होती. पण काही विश्लेषक म्हणतात की यात राजकीय दबाव होता. मूळ जागा चांगली असूनही पैठणची निवड झाली.
अच्छा, आणि त्यामुळे काही नुकसान झालं असंही म्हटलं जातं?
काही जण म्हणतात की यामुळे सिंचनाचा फायदा किंवा खर्चाच्या बाबतीत काहीतरी नुकसान झालं. आता ते नेमकं काय आहे हे स्पष्ट नाही, पण चर्चा आहे.
आणि मग मूळ जायकवाडी नाव तसंच ठेवलं, ही एक राजकीय तडजोड होती का?
असू शकतं. राजकीय तडजोड म्हणून ते नाव कायम ठेवलं असावं.
बरं, मग याचं बांधकाम कधी सुरू झालं?
बांधकाम सुरू झालं 1965मध्ये. पंतप्रधान लालबहादूर शास्त्रींच्या हस्ते शुभारंभ झाला.
आणि उद्घाटन?
उद्घाटन झालं 1976मध्ये, पंतप्रधान इंदिरा गांधींच्या हस्ते. म्हणजे जवळपास 11 वर्ष लागली.
हां, आणि याचे टप्पे कसे होते?
पहिला टप्पा होता पैठणचा मुख्य धरण आणि डावा कालवा, आणि दुसऱ्या टप्प्यात मग माजलगाव धरण आणि उजवे कालवे बांधले गेले.
आणि मुख्य उद्दिष्टे काय होती या प्रकल्पाची?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंचन. त्यासाठी जवळजवळ 80% पाणी राखीव होतं.
80%? खूपच जास्त आहे.
हो. त्याशिवाय छत्रपती संभाजीनगर, जालना या शहरांना आणि आसपासच्या गावांना पिण्याचं पाणी पुरवणं.
आणि औद्योगिक विकास, MIDC वगैरे.
बरोबर. वाळूज, शेंद्रा, चिकलठाणा MIDCसाठी पाणी आणि 12 मेगावॅट जलविद्युत निर्मिती हेही एक उद्दिष्ट होतं. म्हणजे अपेक्षा होती की हा प्रकल्प मराठवाड्याची भाग्यरेषा ठरेल.
आता थोडं याच्या इंजिनिअरिंगबद्दल बोलूया. हे धरण खूप मोठं आहे असं ऐकलंय.
हो, नक्कीच. हे आशियातल्या मोठ्या मातीच्या धरणांपैकी एक आहे. लांबी आहे जवळपास 10 किलोमीटर.
10 किलोमीटर, प्रचंडच.
आणि यामुळे जो जलाशय तयार झालाय, नाथसागर, त्याची क्षमता पण खूप मोठी आहे.
एकूण क्षमता आहे सुमारे 103 TMC.
म्हणजे 1000 दशलक्ष घनफूट.
बरोबर. त्यातला उपयुक्त साठा आहे जवळपास 77 TMC.
आणि कालव्यांचं जाळं?
डावा कालवा आहे 208 किलोमीटर लांबीचा, उजवा कालवा 132 किमी आहे, तो माजलगाव धरणाला पाणी देतो.
आणि वीज निर्मितीचं काय?
हो, जपानच्या मदतीने 12 मेगावॅट क्षमतेचं जलविद्युत केंद्र पण आहे इथे. रिव्हर्सिबल टर्बाईन वापरले आहेत.
ही सगळी इंजिनिअरिंग भव्यता तर आहेच, पण जमिनीवर काय झालं? म्हणजे लोकांच्या जीवनात, विशेषतः शेतकऱ्यांच्या.
हा महत्वाचा मुद्दा आहे. कागदावर सिंचन क्षमता 2.4 ते 2.78 लाख हेक्टर दाखवली जाते.
पण प्रत्यक्षात?
प्रत्यक्षात अनेक शेतकरी अजूनही पाण्यापासून वंचित आहेत. कालव्यांची अवस्था अनेक ठिकाणी खराब आहे.
याचं कारण काय असावं?
एक मोठं कारण म्हणजे पीक पद्धतीत झालेला बदल. ऊसाचं क्षेत्र खूप वाढलं.
आणि ऊसाला पाणी खूप लागतं.
बरोबर. पिण्याच्या पाण्याच्या 10 पट पाणी ऊस घेतो म्हणतात. याचा फायदा मोजक्याच शेतकऱ्यांना झाला. CADA म्हणजे लाभ क्षेत्र विकास प्राधिकरण असूनही पाण्याची समानता साधता आलेली नाही.
म्हणजे पाण्याभोवती एक नवीन राजकारण आणि अर्थकारण तयार झालंय असं म्हणता येईल.
अगदी. पाणी मिळणं हे सत्तेशी, पैशाशी जोडलं गेलं आहे.
आणि शहरी भागाला, उद्योगांना तर फायदा झालाच असेल.
हो, नक्कीच. संभाजीनगर, जालना शहरांचा पाणीपुरवठा यावर अवलंबून आहे. वाळूज, शेंद्रा, चिकलठाणा MIDC, DMIC, परळीचं वीज केंद्र, या सगळ्यांसाठी हा महत्वाचा आधार आहे.
पण यासाठी किंमतही मोजावी लागली असेल ना? विस्थापनाचा प्रश्न.
हो, खूप मोठी किंमत. सुमारे 36,000 हेक्टर जमीन पाण्याखाली गेली, हजारो कुटुंब विस्थापित झाली.
36,000 हेक्टर? खूप मोठी जमीन आहे ही.
हो, घेवरी गावासारखी अनेक गावं बुडाली.
आणि त्यांचं पुनर्वसन?
ते 1986च्या कायद्याच्या आधी झालं, त्यामुळे त्यात अनेक त्रुटी राहिल्या.
म्हणजे लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं असेल.
नक्कीच. व्यसनाधीनता वाढली, सामाजिक तुटलेपणा आला. ही विकासाची एक काळी बाजू आहे.
पाणी व्यवस्थापनात पण आव्हान आहेत, बरोबर? पाणी वाटपावरून मोठे वाद आहेत.
अगदी. सगळ्यात मोठं आव्हान आहे पाण्याची अनिश्चितता. धरण पूर्ण भरण्यासाठी वरच्या म्हणजे नाशिक, अहमदनगर जिल्ह्यांमधल्या धरणांवर अवलंबून राहावं लागतं.
कारण हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे.
बरोबर. त्यामुळे गेल्या 40 वर्षात धरण फक्त 5-6 वेळाच पूर्ण भरले आहे.
फक्त 5-6 वेळा? 40 वर्षात?
हो, आणि याचमुळे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा यांच्यात तीव्र पाणी संघर्ष उभा राहिलाय.
काय आहे हा नेमका वाद?
मराठवाड्याचा दावा आहे की ऊर्ध्व भागात म्हणजे नाशिक नगरमध्ये पाणी जास्त अडवलं जातंय, त्यामुळे जायकवाडीला हक्काचं पाणी मिळत नाही. जवळपास 35 TMC पाण्याची तूट येते असं त्यांचं म्हणणं आहे.
यावर काही कायदेशीर तोडगा नाहीये का?
आहे ना. 2005चा MWRRA कायदा आहे, महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण कायदा. तो समन्यायी पाणी वाटपाबद्दल बोलतो.
म्हणजे?
म्हणजे ठराविक तारखेला जायकवाडीत पाण्याची पातळी एका विशिष्ट पातळीच्या खाली असेल, उदाहरणार्थ 65%, तर वरच्या धरणांमधून पाणी सोडणं बंधनकारक आहे.
पण याची अंमलबजावणी होते का व्यवस्थित?
इथेच तर सगळा संघर्ष आहे. ऊर्ध्व भागातून याला विरोध होतो. प्रकरणं सारखी कोर्टात जातात, PILs दाखल होतात.
म्हणजे प्रशासकीय प्रश्न कायदेशीर लढाई बनून जातो.
अगदी.
आता पर्यावरणाच्या दृष्टीनं बघूया. इथे काय चित्र दिसतं?
इथेही दोन्ही बाजू आहेत. एक चांगली गोष्ट म्हणजे 1986मध्ये इथे जायकवाडी पक्षी अभयारण्य घोषित झालं.
हो, हे खूप प्रसिद्ध आहे.
हो, हे एक महत्त्वाचं पाणथळ क्षेत्र आहे. 200पेक्षा जास्त स्थानिक आणि 70पेक्षा जास्त स्थलांतरित पक्ष्यांच्या प्रजाती इथे येतात. रोहित, चमचा असे अनेक पक्षी दिसतात. जैवविविधता पण चांगली आहे. 50पेक्षा जास्त माशांच्या प्रजाती आहेत. पर्यटनासाठीही हे महत्त्वाचं आहे.
ही झाली चांगली बाजू. पण काही नकारात्मक परिणाम पण आहेत का?
हो, सगळ्यात मोठी समस्या आहे गाळ साठवण्याची, सिल्टेशन.
अच्छा, म्हणजे धरणात गाळ जमा होतोय.
हो, आणि खूप गंभीरपणे. काही अभ्यासानुसार धरणाची उपयुक्त साठवण क्षमता गेल्या काही वर्षांत 10 ते 14% कमी झाली आहे.
14% हे तर खूप जास्त आहे.
हो, आणि गाळ जमा होण्याचा जो वार्षिक दर आहे तो अंदाजित दरापेक्षा खूप जास्त आहे. यामुळे धरणाच्या आयुष्यालाच धोका निर्माण झाला आहे.
या गाळाच्या समस्येवर काही उपाय करत आहेत का?
एक योजना आहे, गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार.
म्हणजे?
म्हणजे धरणातून गाळ काढायचा आणि तो शेतकऱ्यांच्या शेतात टाकायचा.
हे चांगलं आहे की?
हो, चांगली योजना आहे, पण ही प्रतिक्रियात्मक आहे. म्हणजे समस्या झाल्यावर उपाय करण्यासारखं. खरी गरज आहे ती मूळ कारणावर काम करण्याची.
मूळ कारण म्हणजे?
पाणलोट क्षेत्रात मृदुसंधारणाचा अभाव, तिथूनच तर गाळ वाहून येतोय, त्यावर लक्ष केंद्रित करायला हवं.
आणि भविष्यात अजून काही धोका दिसतोय का?
एक नवीन प्रस्ताव आहे 1200 मेगावॅटच्या तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पाचा.
धरणाच्या पाण्यावर?
हो, याला पर्यावरण तज्ज्ञ आणि मच्छीमारांचा विरोध आहे, कारण याचा पाण्याखालच्या जीवसृष्टीवर, मासेमारीवर आणि पक्ष्यांच्या अधिवासावर परिणाम होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि हे क्षेत्र इको सेन्सिटिव्ह झोन पण आहे ना?
बरोबर. त्यामुळे हा प्रकल्प कायद्याचं उल्लंघन करतो का, हाही एक प्रश्न आहे.
म्हणजे एकूणच जायकवाडी प्रकल्पाचं चित्र खूप गुंतागुंतीचं आहे. शहरं आणि उद्योगांसाठी जीवनरेखा ठरलाय, एक सुंदर पक्षी अभयारण्य दिलंय.
हो.
पण त्याचवेळी अनेक शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचलेलंच नाही, विस्थापितांचं दुःख आहे, पाणी वाटपावरून टोकाचा संघर्ष आहे आणि आता गाळाचं संकट आहे.
अगदी. ही एक संमिश्र यशोगाथा आहे असं म्हणावं लागेल.
खरं आव्हान काय आहे मग?
आव्हान आहे ते विकास, न्याय्य पाणी वाटप, पर्यावरण आणि सामाजिक न्याय या सगळ्यामध्ये समतोल साधणं.
आणि त्यासाठी काय करायला हवं?
त्यासाठी एकात्मिक दृष्टिकोन हवा, म्हणजे संपूर्ण नदीखोऱ्याचा विचार करायला हवा. संघर्षाऐवजी सहकार्याची भावना हवी, गाळाच्या समस्येवर मुळापासून उपाय शोधायला हवेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी कमी वापरणाऱ्या शेतीला प्रोत्साहन द्यायला हवं.
खरंय.
धरणाची भौतिक भिंत कितीही मजबूत असली तरी तिचं खरं सामर्थ्य कदाचित त्या पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं न्याय्य वाटप कसं होतं आणि आपण निसर्गाशी कसं जुळवून घेतो यावरच अवलंबून आहे.
बरोबर.
केवळ इंजिनिअरिंग कौशल्य नाही, तर सामाजिक आणि पर्यावरणीय शहाणपणच या भाग्यरेषेचं भविष्य ठरवेल का, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
नक्कीच.